नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. पती पत्नीमध्ये जर सतत भांडणे होत असतील, वाद विकोपाला जात असतील, पत्नीला सासर सोडून माहेरी येऊन राहावे लागत असेल, पती मुलांच्याकडे कोणतेच लक्ष देत नसेल, काहीच पत्नीला कौटुंबिक सौख्य नसेल, तर त्याच्यावरचा एक नामी उपाय घेऊन आज मी ह्या व्हिडिओमध्ये आलेले आहे. काय करायचे? अशा पत्नीने सलग 11 प्रदोषाचे व्रत करायचे. तसे पाहिले तर कोणत्याही स्त्रीला कौटुंबिक सौख्यासाठी शिव उपासनेशिवाय पर्याय नसतो. मग मी आज ह्या प्रश्नावर शिव उपासना हाच तोडगा घेऊन आलेले आहे. ज्या स्त्रीला कौटुंबिक सौख्य नसेल, पतीबरोबर वाद होत असतील, तर तिने 11 प्रदोषाचे व्रत करावे. पण ते प्रदोष कसे करावे? तर पहिल्यांदा पूर्ण मांसाहार वर्ज्य करावा. तिन्ही सांजेच्या वेळेस सूर्यास्ताच्या आधी 2 तास किंवा नंतर 2 तास ही प्रदोषाची पूजा करायची आहे. सलग 11 प्रदोष करावे. जर एखादीमध्ये अडचण आली तर तो उपास करावा, परंतु पूजा करू नये, तो प्रदोष धरू नये, त्यानंतरचा पुढचा प्रदोष करावा. तिन्ही सांजेच्या वेळेस आंघोळ करून पांढरे वस्त्र नेसावे व सूर्यास्ताच्या आधी 2 तास किंवा नंतर 2 तास प्रदोषाची पूजा करावी. गुळाचे शिवलिंग करावे. अशा स्त्रीने गुळापासून शिवलिंग तयार करावे व त्याची पूजा करावी. 108 बेलपत्र ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत शंकराला व्हावीत, शंकराला पांढरी फुले व्हावीत. तसेच त्यानंतर शिवलीलामृतातील 5वा अध्याय आठवणीने वाचावा. तो प्रदोषासाठी महत्त्वाचा अध्याय आहे. नंतर आरती करून त्या शिवलिंगाची मनोभावे प्रार्थना करावी व दुसऱ्या दिवशी ते गुळाचे शिवलिंग वाहत्या जलामध्ये विसर्जित करावे. असे 11 प्रदोष करावे व 11व्या प्रदोषा दिवशी एखाद्या विवाहित स्त्री पुरुषाला मेहून म्हणून किंवा उद्यापनासाठी जेवायला बोलवावे व त्या स्त्रीला खण नारळाने ओटी भरून पांढरे वस्त्र, पांढरी साडी तिला द्यावी. तसेच गृहस्थाला व ही वस्त्रदान, पांढरे काहीतरी वस्त्रदान करावे. अशा पद्धतीने त्या स्त्रीने गुळाच्या शिवलिंगावर 11 प्रदोष व्रत केल्यानंतर खात्रीने परिस्थितीमध्ये फरक पडताना दिसेल व हळूहळू पतिसौख्याचा लाभ त्या स्त्रीला होईल. शिवउपासनेने कोणत्याही स्त्रीचे प्रपंचामधील प्रश्न सुटायला नेहमीच मदत होते. अशा पद्धतीचे अनेक उपाय, तोडगे, धार्मिक उपासना, व्रतवैकल्य यांची माहिती ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.